नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका ब्लॉगर Sambhaji chavan. आज 3 ते 4 दिवस झाले आमच्या गोरलेगाव नगरीमध्ये पैनगंगेचा पूर इतका जास्त प्रमाणात आला की आमचा तालुक्यासोबत असलेला संपर्कच तुटला. तरी आपले माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर खरंच यांचे मी सर्वप्रथम शब्दसुमनाने स्वागत करतो, कारण त्यांची सतत तब्येतही बिघडत राहते, तब्येत व्यवस्थित राहत नाही, तरीसुद्धा त्यांनी मोठ्या मनाने आमच्या गोरलेगाव नगरीमधील शेतकऱ्यांना, पूरग्रस्त शेतकऱ्यांना भेट दिली. त्याबद्दल आम्ही खरंच त्यांचे मनस्वी आभारी आहोत. कारण त्या जिथे आले आणि आल्याच्या नंतर आमचं मन भरून गेलं की ते आम्हाला चिखला पाण्याचे भेटायला आले. आमची काहीच अपेक्षा नाही साहेब, आमच्या शेतकऱ्यांना कुठंतरी गेलेल्या पिकाच्या नुकसानाची कुठंतरी फुल नाही फुलाची पाकळी भरपाई व्हावी आणि जे काही धरण आहे त्या धरणानं तर आता सगळी आमची वाटच लागली, आता एवढं तर आमचं कायमच पाणी राहणार आहे. तरी तुमच्याकडून आम्हाला थोडीफार अपेक्षा आहे, तुमचं मत व्यक्त करावं, एवढीच माझी विनंती आहे.
गेल्या 5-6 दिवसापासून सततच्या पावसामुळं आणि धरणाचे गेट सोडल्यामुळं आज गोरलेगाव आपल्या या नगरीमध्ये जे पुराच्या तडाख्याने जे नुकसान शेतकरी बांधवांचं झालं, पुन्हा घराची पडझड झाली, या सगळ्या नुकसानीची भरपाई शासनाच्या माध्यमातून मिळाली पाहिजे. तुमच्या माध्यमातून मी शासनाला सांगू इच्छितो की गोरलेगावचं जे शिवार आहे, गोरलेगावचा तर झालाच, पण तालुक्यामध्ये नदीकाठच्या ज्या गावाला या ठिकाणी नुकसान झालं, मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की मदत देत असते वेळेस शासनाने हे पाहिलं पाहिजे की आता गोरलेगावची जे पीक आहे हे पीक आता येणार नाही, कारण हे 5-7 दिवसापासून हे पीक पाण्यामध्ये आहे. पाण्यामध्ये असल्यामुळं आता त्या पिकातून ते पीक येण्याची कुठलीच अपेक्षा राहिली नाही. म्हणून मदत करते वेळेस शासनाने नुकसानीची त्या ठिकाणी तीव्रता पाहिली पाहिजे. नुकसान ज्या पद्धतीनं झालं त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे, अशी मी शासनाला या ठिकाणी विनंती करतो. आणि राहिला दुसरा प्रश्न धरणाच्या बाबतीमध्ये, मी एवढंच सांगतो की धरणाची जेव्हापासून चर्चा चालू झाली त्याच दिवशी मी सांगितलं की मी शेतकऱ्यासोबत आहे आणि हे सुद्धा अधिकाऱ्याला सांगितलं की बाबा धरण तुम्ही जे करायले हे करत म्हणजे पुढे तुम्ही पाऊल उचलण्याच्या अगोदर आमच्या शेतकऱ्याशी तुम्ही चर्चा करा, शेतकऱ्याचं मत जाणून घ्या आणि शेतकरी म्हणतील ते त्या ठिकाणी निर्णय त्या ठिकाणी झाला पाहिजे. कारण आज बऱ्याच गावामध्ये लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. कारण मी सतत या ठिकाणी 3-4 दिवस झालं फिरायलो, पण प्रत्येक ठिकाणी मला हाच प्रश्न तुम्ही जे उपस्थित केला तेच त्या ठिकाणी सगळे का सगळ्याला वाटायला की आज समजा सोन्यासारखी या ठिकाणी जमीन जे समजा आहे ते सुद्धा आपण त्या ठिकाणी पाहतो, कारण ते आपले पाहुणे रावळे ते त्या ठिकाणी गेले, त्यांची आपण आज पाहतो कशी आहोत. त्याच्यामुळं माझी आपल्या माध्यमातून हेच सांगणं राहील, शेतकऱ्या बांधवांचं म्हणणं आहे, सगळ्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला धरण नको आहे आणि त्यामुळं जे काही समजा या ठिकाणी धरणाची जी सुरुवात केली, या धरणाला कुठेतरी रद्द करण्यात यावं. हे सुद्धा तुम्हाला सांगतो मित्र, हे धरण माझे 2009मध्ये ज्यावेळेस याच्या बाबतीमध्ये उठाव झाला त्यावेळेस इकडं मी आमदार होतो, तिकडं विजयराव खडसे होते. त्यावेळेस सुद्धा आम्ही त्या ठिकाणी त्या धरणाला लोक शेतकऱ्याचा विरोध होता म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबाच्या सहीनं त्या धरणाला स्टे देऊन टाकला आणि ते धरण थांबून टाकलं. आणि आज गेल्या 15 वर्षापासून ते त्याची कुठंच म्हणजे जसे ते त्या ठिकाणी परिस्थिती आहे. आणि आज हे नव्याने निघाले, मला बाकी काही कोणाबद्दल बोलायचं नाही, पण एवढंच मला सांगायचं आहे, सगळ्यांनी त्या ठिकाणी राजकारण न करता त्या ठिकाणी.